शेणखत बिनखत रानाला काय मला टाकलेलं नाही बरं आमच्या.
हम्म.
किती वर्ष झाले आता, मला वाटतंय दहा बारा वर्ष झाले त्याला शेणखत नाही ना काय नाही.
तरी टप कांदा कुठलं ताकद आहे.
हम्म. ऊस काला आमचं ते चाळीस चाळीस गांड्या ऊस जातो. रान माती चांगली आहे की.
तर नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन नसकर. आज आपण मोहोळ तालुक्यातील एका कांद्याच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी आपण जर्मन टेक्नॉलॉजी दिली होती. तर या जर्मन टेक्नॉलॉजी या शेतकरी दादांना कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तर त्याचा आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमची प्रथमतः ओळख सांगा मला.
नमस्कार. माझं नाव पांडुरंग वाघमोडे, नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, मी सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी आहे.
बरोबर, माझे शेतकरी आणि मला वाटतं तुम्ही जॉब पण करताय, बरोबर?
हम्म. हो बरोबर.
कशाच करताय जॉब?
मी पोलीसमध्ये आहे सध्या.
पोलीसमध्ये, म्हणजे हे ड्युटीवर असतात.
हम्म. हम्म.
तर ड्युटी करता करता तुम्ही ही शेती पण बघताय, बरोबर?
बरोबर.
तर हा जो कांद्याचा प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे?
हा दोन एकराचा प्लॉट आहे टोटल.
दोन एकर. व्हरायटी कोणती आहे?
हम्म. ही पंचगंगा
बरोबर, म्हणजे पेरणीचा कांदा आहे, बरोबर.
पेरणीचा कांदा आहे.
तर आज ह्या कांद्याला मला वाटतं दोन महिने पूर्ण झाले तुमचे, बरोबर?
हो, दोन महिने पूर्ण झाले.
ज्यावेळेस तुम्ही कांद्याची पेरणी केली होती त्यावेळेस तुम्ही कांद्याची वाढ होत नव्हती म्हणून तुम्ही सुप्रीमा आणि कॅल्शियमची फवारणी केली होती, बरोबर?
हम्म, बरोबर.
तर ही ही टेक्नॉलॉजी आपण पाहू शकता. तर या टेक्नॉलॉजी फवारणीमध्ये तुम्हाला कांदा पातवाढीमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
कांद्याची पात आमची तीन दिवसापासून वाढीला लागली आणि प- पूर्ण प्लॉट हिरवागार असा काळा भंगार प्लॉट झाला आणि
म्हणजे फवारणीपासून तुम्हाला अगदी तिसऱ्या दिवसापासून रिझल्ट दिसू लागले, बरोबर?
दिसू लागला. हो.
म्हणजे एकदम पाताची ग्रोथ चांगली वाढली, बरोबर?
बरोबर.
त्याच्यावर तुम्हाला आम्ही सॉइलमेट म्हणजे जे कांदा फुगवण्याचा काळ असतो आपला दीड महिन्यानंतर ते कांदा फुगवणं गरजेचं असतं, बरोबर?
हम्म. बरोबर.
तर हे सॉइलमेट तुम्ही आळवणी करताना तुम्ही स्प्रे मधून दिलं होतं, बरोबर?
स्प्रे मध्ये
तर त्या स्प्रे ह्याचा तुम्हाला काय बदल जाणवला कांद्याच्या साईज मध्ये, वाढीमध्ये?
आम्ही औषध स्प्रे दिल्यानंतर सर्रास कांदा हा एकदम लेवलमध्ये आणि पूर्ण गोलाकार आकार झालेला आहे.
म्हणजे आपण पाहू शकता कांदा आपण थोडे दोन चार उपसून आणले होते.
रान भुसभुशीत झालेलं आहे सगळं. हम्म.
तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांना दाखवू शकतो की हे जे आहे ते कांद्याची कलर, साईज आणि बरोबर दोन महिने आणि पाच दिवस काहीतरी झालेत आज, बरोबर?
हो.
हां, म्हणजे एकंदरीत शेतकरी मित्रांनो हे जे जर्मन टेक्नॉलॉजी आहे त्या जर्मन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांचा कांदा दोन महिन्यामध्ये एवढा फुगलेला आहे. या आपल्या टेक्नॉलॉजी व्यतिरिक्त तुम्ही मगाशी बोलता बोलता सांगितले की रासायनिक खत वापर नाही, बरोबर?
नाही.
वापर नाही ते अतिउत्तम गोष्ट आहे, कारण एक तर जमिनीचा पोत सुधारणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि मला वाटतं तुम्ही बोलता बोलता मगाशी असं पण म्हणलं की ह्या रानाला शेणखत सुद्धा दहा वर्षाला टाकलं नाही, बरोबर?
नाही नाही, रानाला शेणखतच नाही दहा वर्ष झालं कसं.
तरी सुद्धा आपण हा कांदा अप्रतिम आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना दाखवा कांदा कसा आहे.
हम्म.
म्हणजे पाच पण दीड फूट दोन फूट काय काय ठिकाणी आहे आणि ग्रोथ पण खूप चांगल्या पद्धतीने.
तर एकंदरीत ही टेक्नॉलॉजी आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी.
बरोबर. आपल्या भागामध्ये आता कांद्या सीझन चालू आहे, महाराष्ट्रात जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकरी दादांसाठी तुम्ही एक तुमचा अनुभव म्हणून तुम्ही काय सांगू इच्छिता?
अनुभव म्हणजे शेणखत न वापरता किंवा कोणतंही रासायनिक खत वापरता आपल्या शेतात बाबा हे असं पीक येऊ शकतं.
हां.
म्हणजे याचं एकच उदाहरण म्हणजे सुपर जर्मन टेक्नॉलॉजी औषधे सगळे.
हम्म. ओके.
ते औषधं वापरल्यानंतर आम्हाला रिझल्ट दिसायला लागला.
हं.
आम आम्ही डोक्यात विचार केला पेरण्यानंतर बाबा आम्हाला खताचा वापर जास्त करावा लागेल, आपल्या रानाला शेणखत नाही किंवा काय नाही.
ओके.
पण आम्ही याचा ज्यावेळेस जेव्हा हे औषधं वापरली त्यामुळे आम्हाला रासायनिक खताची बी गरज पडली नाही आणि शेणखताची बी गरज पडली नाही.
हां. बघा मित्रांनो, अं, म्हणजे जे माणूस म्हणजे व्यक्ती विचार करतो त्याच्या पलीकडे जाऊन आपली टेक्नॉलॉजी काम करते. आणि हाच यांचा गेल्या मला वाटतं वीस पंचवीस दिवसाखाली मीडियाने सुद्धा दखल घेतली होती आणि ती दखल घेऊन मीडियाने यांचा तुमचा प्लॉट शूटिंग सुद्धा करून गेले होते, बरोबर?
बरोबर हो.
म्हणजे त्यांनी सुद्धा आपल्या मीडियावाल्याने सुद्धा ह्याचं प्रोडक्टची जाहिरात केली होती. तर दादा, जर तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला, तुमचा वेळ दिला, त्याबद्दल तुमचा आम्ही कंपनीतर्फे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.